आईच्या खोपाट पेटवणीची माझी बायको अह नाव आहे शांती प्रविश्रांती विश्रांती नाव तिच्या तिच्या शांती आणि फिरत्या डोळ मारत राहते बायको पैशाला माझी लय हवी बायको पैशाला माझी लय हवी पंधराशे रुपयाचा हप्ता आला आला म्हटलं आदल्या दिवशी बाई त्याच्या आईला त्या बँकेच्या पायरीवर जाऊन दिसते या शांती आहे मी शांती माझी लाई मोठी क्रांती माझा भाऊ महिन्याला पाठवते पंधराशे रुपये माझ्या अकाउंट वरचे नवऱ्याला कुणाला सोडून सोड चिट्टी चांगलं मानव सात फेऱ्या काढून हा घातला तुझ्या मल्या सात फेऱ्या मारल्या पाच फेऱ्या मारून मतलब अरे तशी माझी आई होती दणकट मोठ्या हाडाची आणि वजन दर हा, हा? तुझा खाली वर पालना करून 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 वजना मला सांगायला लागली या तुझ्या आईला सांग हे वजन वाढवू नको म्हणा वजन लय वाढवलं लागलं नाही रामदासनं कमी तुला ती माहिती आहे काय पण फोगट म्हणजे फोगट तिथं जरा वजन वाढलं होतं कुस्तिक बाहेर काढलं या तुझा आईला सांग काय बाई मजून माराखायची आणि तुझ्या आईला सगळं गाव गावात बाहेर करून टाकायचं बाजूला बाजूला आता मार्की मज पळत आली म्हटल्यावर मधी कोण धमना घरात चार पाच रेट्या हाय काय आई असावी तर अशी कशी अशी म्हण आई असावी तर अरे तुझ्या तोंडावर पडला कादर खान तुझ्या अरे तुझ्या तिरणीचा बापू मोडला माझ्या ना? आईना नाग तुझ्या आईला पळवून हे माझ्या बाण आता तुझा माझा व्यवहार माग कोण लागलाय काय कुठला अरे

पता लगा गाय करू अगबाई अगबाई मखशम मखशम अग पता लगा अंगावर आज माझ्या लग्नाचा आपल्या दोघांच्या लग्नाचा अगे शांती अग विश्रांती अगं आपल्या दोघांच्या लग्नाचा आर आहे आपली बंडा तू येऊ आज तो माझ्या बायकोला माझ्या काक घेऊन आनंदान माझ्या मुला नाही चालत पांडू आहे मी पांडू आता घरा पिल होतोय दांडू अरे बाबा न जावा रे जा बाबा न जावा घसरून पडशील बडक पडल्यात पाया पंधरा रुपया वाईने उचलाय जाशील आणि त्यातच बसशील तुझ्या आईची मारली शिल्प तुझ्या तो खोकला आहे तिची बना नेमकं बायका दिसल्यावरच वर येतोय आणि त्या बरोबर मागच्या बाजूला साऊंड बॉक्स दुखतोय कोण येणार आमचं दुकान सोडायला तरी बी म्हणायला अग हौसा भरत येऊचा आरतीच्या उसात मला तू हळूच भेटशील का आता कोण आम्हाला भेटणार हा तरी बी अजून मी माग पाय घेतलेलं नाही आता व्हॉट्सअप वर फोटो सोडलाय जवानी कुस्त्या खेळत्याला बघूया जमलं तर उचलायचे नाही जमलं तर वाकडा पाय घालून सा सा सावली आली तुमच्या गावात बोर बघून सगळी आली हसत खेळत कोण चारत फुल पीक कोण मारत शिलपिक अस मरा चालणार नाही पाहुण जेवला काय पाहुन काय गिवलू ग जेवलू माझ्या सोनू आता झोपायची टायमिंग झाली या काय करूया बाई वाड्यावर या पांडू आहे मी पांडू अजून फिर होतोय घरा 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 धांडू धांडू मामा ओ मामा अगं बाई मामाचं कान मामीनं फोडलं वाटतं लाटण्यानं काय म्हटलीस मम्मीचा कान फोडलाय पाठला ना अरे देवा हे खरच कानाकडनं वाहतूक बंद वाटत आता माझी झडतीच आहे मामा ओ मामा मामान मामाडा शानी ऐकते बाई आताच्या माणसाला असलं बोलायचं नसतं एक द्या बाबा मी तुला काही वाईट बोलले नाही कुठं चाललाय कुठं चाललाय रस्ता सोडा जवई ते मी हॉटशॉटना फोटो दिलता वराचा वर वदू वर वर पाहिजे म्हणून हाय का कोण तुजवानी काने काने कट्टानी माझी कापड नेली बोत्तानी ने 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 तू आई शपथ आता या थिरड्याला काय सांगू मी कोण आहे ते ठीक आहे मजा करते जरा याची मामा ओ मामा आ नवरा मुलगा मगा प्रश्न काय माझी चेष्टा चै, चै, करतेस काय तू अग मीच किंग नवरा मलाच बायको पाहिजे कणकन येत तो ओ माय गॉड काय करू किवड्या माणसाच या वयात बायको पाहिजे म्हणतोय पांडू आहे मे पांडू अजून घरा ते नव्हतं दांडू दांडू तुमचा दांडू आता घाला चुलीत कशाला पाहिजे तुम्हाला वयात बायको काय म्हणलीस येते काय येत आहे गे एक काउट गोईंग आहे आणि दुसरा इनकमिंग आहे काय आहे माझ्या जरा वाकाय हा बोलायला काय ग बाई त्याला हातरून नाही झोपायला आणि पोरगी मागतोय शेकायला लाज हाय का ह्याच्या नाकाला हा गुडग लागल्या टेकायला काय म्हणलीस भाक काय का, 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 का नाकाला काय हे काय बघतेस का नाही आंधळी आहे दोन दोन ऐकते बघ बोट घालून ए बाबा जात गडा मी काय तुझ्या संग हनीमून करायला आले नाही मग योजनेची काम करायला आले आहे योजना आमच्या गावात योजना बीच कोण नाही बाई रंजन हाय अंजन हाय आणि ती ही हाय ती हाय ही योजना कोणाची आहे आमच्या बाची अरे किवड्या योजना म्हणजे लाल पावटा लाडका बांधकाम कामगार मी आहे वयस्कर लोकांना पेन्शन आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी सड अशा अनेक समस्या दूर करण्यासाठी मी अर्ज भरून घेण्यासाठी आले आहे कळलं का मामा माझा सांगायचं नाही आता माझी मातारी असते तर दोन्हीकडनं फायदा झाला असता कि बघ असली दो दोन्हीकडनं कसला कसला म्हणजे एक पेन्शन भांडे कुंडे दोन माझे लाडक्या बहिणीचा हा तरी पण पेन्शन साठी अर्ज करा नाव सांगा तुमचं व्हॉट इज युअर नेम आ नेम नेम वय माझा नेम लय भारी आहे बरोबर मधल्या दांडीवर बॉल पडतोय माझा काय सांगता काय आहे इतके अग हे झालं किरकेटच पण तुला सांगतो त्याच्यातलं तुला माहिती आहे का रायफल शूटिंगच्या मधलं कालमावाडीचा आमचा स्वप्नील कुसाळी आहे का नाही ने? नेमबाज वाघ परदेशात गेला आणि कोल्हापूरचं नाव त्यानं ना उज्ज्वल केलं सुवर्ण पदक आणलं सुवर्ण पदक पांडू आहे ने पांडू अजून फिरवतो हो घरा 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 दांडू आता ह्याच्या दांडू झालं कोळसा मामा नाव सांगा नाव घ्या घे घ्या घ्या कशी घेणार उद्या हो बसून झोपून झोपून चालल की काय ग बाई काय माणूस भेटलाय सकाळी सकाळी मामा नाव सांगा नाव पांडू लांब दांडू भातकांडू मुक्काम पोस्ट कुंडीत गुलाब झेंडू आई बापानी बारस काय घरात घातलं नसेल बघायचं सही करता का अंगठा आता सई येत कसा अंगठा रुतवायचा शाई फुटणार नाही वय ए बाबा इथं अंगठा उठव पॅड वर अजून मागचा जातो त्याला एवढ्या लांब कसा उठवायचा जर आता वाळ येते हा आले हा आता कसं गोड वाटते थांब थाम थांब जरा हलाय लागलाय अंगठा कारण काय झालंय लई दिवसाने उठवता आता कस सांगा बाजून आठवणी म्हातारी होती तवा सारखा उठायचा हा अंगठा कर्जासाठी बेगरासाठी ह्याच्यासाठी त्याच्यासाठी चला या आता राम, राम लक्षात ठेव लाल पावटा लाडका कामगार मी माझा दोन्ही हाताने ओटी होतो अंगठा खर तुझं नाव सांगितलं नाही प्रीती ते मी सावली पावली मावली जावली आता तू ला गावातील सगळी पुत्री चावली तुझ्या बावर माकड धावली <laughs> जा बाई जा मला मी जाता जाता, जाता घराला सोड तू कशी नेते मला काकत बसता का खांद्यावर बसता यच गाणं लाव मोबाईल वर नाचूया दोघी टॉलीवर जाता जाता तस झेपल तस ते अग बाई पांडू आई मी पांडू अजून घरा घरा घरात फिरवतोय दांडू मग शिकाऱ्याच्या हातामधून शिकाऱ्याच्या हातामधून चटला तुझी चिमनी ओडाली बरोबर माझा पोपट ती सटला तुझी चिमनी ओडाली बरोबर माझा पोपट ती सटला मारी कोण मारी बायकोपेक्षा मी उनी लय मारी बाजा म्हणतात मला बाजा दारू पिले की राजा पैसे सपले की झलक दिखला ज्या या भीक मागून खा जा ही माझी बायको शांती शांती म्हणे शांती कुठं आहे शांती नुसती काही मडकती मला धमकी देती वकिलाची वकिलाची धमकी देते कोर्टाची बिडकीच्या नाकाची बिडकी नाटक आहे कलाकारांनी माग स्टेजवर कागद गोळा त्यांनी माग स्टेजवर गोळा केली तर कागद गोळा करणार बंगाल गोळा करला तर आणून ठेवतो शांती म्हणे शांती अगं तुझ्या ईर्ष्यावर आणून ठेवतो घरा बसंती नाही तर शेवंती नमस्कार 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 या या आत या आत या आत या आणि आमचा मी जरा घ्या अगं बाई काय घ्या तुम्हाला काय तुम्हाला काय आवडत ते घ्या आणि चारी बाजूला मी एकदम मी फ्री मध्ये मोकळाच आहे ना अगं बाई घरात कोणच दिसत नाही वहिनी आजी काकू काका ते आहेत <laughs> की सगळी गेल्यात ते सगळे गेल्यात त्यांच्या आईच्या गावात भुईमूग उफडायला तुम्ही या माझी हा समजून काढायला एकटाच आहे आडी नडीला फील आहे एकदम फाईन अहो बायको असून तुम्ही एकट का राहता हे बाई एकटा कुठं आहे शेजारी मी आहे की आडी नडीला आडी नडीला म्हणजे म्हणजे काय अहो माझी मिळणी माझ्या लई लाडाची कैरी पाडाची अहो कुणाला काही नाही म्हणत नाही बिचारी कशाला चहा पाणी या भाऊजी बसा भाऊजी इथं तिथं बसा भाऊजी इथं तिथं म्हणजे तुमची बायको तुम्हाला मिस करत नाही मिस कुठला काढलाय मिस पीस साधा खिस देत नाही आ दिवाळीच्या कानवल्यातला खायला खोबऱ्याचा खिस हे पहा मिस्टर आता तुम्ही फार रंगात आलेले दिसताय मला इथून गेलं पाहिजे नका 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 तुम्ही एकट्या गावात जाऊ नका आमचं गाव का नाही चांगलं नाही मॅडम एकटी बाई दिसली कि तिचा का नाही उचलून सत्कार केल्याशिवाय तिला सोडत नाही हो मग चांगले लोक आहेत ती गावची चांगली लोक माझ्या घरला किती मोक पडल्या की बघा मोकळी बाई दिसली का नाही की फटाफा शिल्पी मारत्यात आणि रातभर जागत बघत बसत्यात बर तुम्ही आता बसा मी थोडं गाव फिरून येते आणि लाल पावट्याचा अर्ज भरते काय म्हणता लाल पावटा कामगार संघटना मी माणूस मा... मा या माझ्या जोडीला माझी ओळख करून द्या गावाला गावाला पण पहिली आग लावा माझ्या बायकोच्या तोंडाला तिच्या वागण्याला तिच्या मोबाईल ला आहो पण असं काय झालं तुमच्या अजून काय पार झालं तिला काय होते अहो बारा बारा चोवीस तास हो कानाला मोबाईल जेवताना मोबाईल फिरताना मोबाईल जेवण करताना मोबाईल भाकरी करताना मोबाईल जा ह्याला जाताना सुद्धा मोबाईल अहो सारखं मोबाईल मोबाईल कानाला धरून धरून आजही देवगर सारखी त्या बिचारीची त्या बाटकीची त्या बुडकीची मान वाकरी झाली आहे मग तुम्ही काय बोलत नाही तिला काय बोलू काय बोलू तिला लाडक्या बहिणीचा पाठीमा आहे ना तिला आणि तिला बोलायला मी मोकळा कुठं असतो मॅडम हा एकदम बिझी असतोय मी कसल्या कामात बिझी असता तुम्ही मी मॅडम काय माहिती काय मी सकाळी दारू पिऊन झोपलो की एकदम संध्याकाळी उठली हा आणि संध्याकाळी काही पिऊन झोपलं की नाही तू जेवण दुसरं उठली कुठं वेळ आहे सांगा मला कुठलं काम करायला बिजी असते मी ओ बिजी अहो हेच तुमचं वागणं आम्हा बायकांना खटत वागू नका असं सोडाची दारू बसून खाऊ नका मग कसा गो उभे राहून खाऊ अहो अहो बसूनच खाते सगळी हा परत आला का जातीवर जरा माया करा माझ्या लाडक्या बहिणीवर माया करतो मी तुमच्या बहिणीवर पण तुम्हाला माझी मेहून व्हायला लागणार बर का बाई हे आणि काय आणि काय कशात काय आणि फाटक्यात पाय आता मी एकटाच आहे दोघे मिळून करूया की उभ्या उभ्या एकमेकाला बाय बाय टाटा बाय बाय चला मी तयार आहे हा पण एवढ्या लांबण्या चार्जिंग मोबाईल होत नाही ही दो आता ही आणि नवीन काय नवीन काय माझ्या बायकोला जळवायचं हाय खाऊया आपण दोघ चिकन सिक्स्टी फाय आणि नासून करूया एकमेकाला हाय हाय बाय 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 अग बाय अग बाय अग बाय आता भाऊजीला काय नाराज करायचा हाय करू चालू

वर किचन अपार किची आणि घरात घुसते रात ए बाई तुझ्या तोंडाला आवर घाल मी तुझ्या नवऱ्याला पळवून नेत नव्हते तुझ्या संसाराबद्दल कान उघडे करत होते त्याची मी लाडका बांधकाम कामगार संघटनेचे सदस्य आहे या दारुड्याला जरा कव्हरेज मध्ये घे हा ना कव्हरेज मध्ये घ्या नाहीतर काकत घ्या डोक्यावर बसून पाणी सोडणारा माणूस ऐकतो हो। तेवढ्यासाठी मी वकिलासनी बोलवाय गेले होते ह्याचा कंटकच पाळण्यासाठी अरे पाडायला तुझा बाग काय खाटकी होता का खाट तुझी आई बोलमा ऐकत बसून तुझी ओ, ओ, ओ दादा अहो तुम्ही जरा शांत बसा ना आता ना त्या होय आता आली की ठीक आहे सादियाची कबुमन आली नसल हा चांगलं तर घरपेठ मध्ये सामान घेऊन आले असल बघितला मॅडम बघितला काय केवढा मोठा किड आहे बघा याच्या हा बोल बोल की आग बोल की थांबलीस था का हा किडा कशात आहे माझ्या की हो मॅडम हा परमानंद नवऱ्याला कशी जीवाला लागण्या जर उलती आठा मोठा किडा आहे म्हणती माझ्यात हा कुठाही किडा सांगा कुठेही किडा तिने अजून माझा उलगड केलेला नाही हाय हाय मोठा किडा आहे तुझ्यात आणि ते शांत करण्यासाठी नका नका तो नका भरू नका कायदा हातात घेऊ नका मी हा एक कायद्याचा वकील कारण उशीर बंद खोली कुचूक कुचूक करत बसलाय काय प्रायव्हेट मिटिंग होती काय पुढच्या इलेक्शनची अहो मिटिंग कशाची पैसा किडा बोलच होईना काय हो ना सर वागा ना हो वकील काय बोलायला काय तुम्ही तू बोलताय मला तुम्हाला काय करायचं हे बघा ताई झालं गेलं विसरून जावा वकील साहेब यांचं जे काही घरगुती भांडण असेल ते आतल्या आत मिटवून टाका अहो दारुडे मामा हा? तुम्हाला मी हात जोडून विनंती करते लाडकी बहीण म्हणून गावाला तमा नका काय बोलताय काय बोलताय मॅडम अ मी कुठे तमाशा करतोय मी तमाशा बंद करतो पण ही ही नाची शिव चालू हे बंद करायची नाही बंद करणार मी नाही बंद करणार नाही बंद करणार अरे वाढर ऑर्डर बोला कारंडे कुठे आणून देऊ क्वाटर ओ मॅडम तुमचा नावर आहे की देशी दारू दुकान चक्क मला म्हणतो म्हणतो कारंडे कुठला आणू क्वार्टर असं म्हटलं मी कारंडे ए, ए, बाबा तू माझ आडनाव घेऊ नको फक्त मला वकील म्हण वकील आणि आडनाव घेतल्यावर काय होत कारंडे अरे ते शिवी दिल्यासारखं वाटतंय रे मला काय सांगताय काय अरे परत म्हणून बघ म्हणतो कारंडे कारण डे अरे वकील साहेब होई गो बघा हो वकील साहेब बघा आमच्याकडे बघून कसा उठून उठून बोलतो या बघा हो मॅडम तुम्ही त्याच्या बरोबर राहता का माझ्या बरोबर येता सक्कन निर्णय घ्या आणि केस मिटवा नाही तर झाला प्या पाठवा हो वकील कारंडे तुम्ही माझे मिटवाय आलाय का पेचवाय आलाय तारीख पे तारीख तारीख पे तारीख किलो का हात जागर किस पर पड गया ना माणूस हसता नाही फळा फळा वकील साहेब हा हा बोला बोला काय नाव तुमचं मी लाल पावटा समाजसेविका लाडकी बहीण सावली पावली माउली खावली जावली कावली हा हिला आमच्या सगळ्यांचीच खाजवली हे दारुड्या तीटी तुझं बोला मॅम मॅडम बोला हे पहा बाहेरच्या जगात काय चाललंय बघा आणि मानाने बघा ह्याच्यावर वकील साहेब निर्णय देतील आयला मला ही सगळी मिळून त्या आयला उघडा करून वारच्यात वाटत ऑर्डर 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 पांडू आहे मी पांडू अजून फिरवतोय घरा घरा माझा धांडू हा याला बघा तिखट मिरची पूड आणि गळका लाकूड आ काय म्हणला पळत आला बोकुड अरे बांधा त्याला बांधा मोर त्या कालच नवीन त्यालाय पाटायचं धोतर अवघड जाग्याला या बा या बोकुड बिकुड काय आलं नाही इथं वाद आहे लाडक्या बहिणीचा आणि दारुड्या नवऱ्याचा काय निर्णय द्यायचा तो तुम्ही द्या शाब माझे बा वकील तू आणि निर्णय मी द्यायचा वय आता वडील दारा म्हणून सांगितलं विचारलं म्हणून सांगतो पहिले त्या धारू रिमांड घ्या आणि त्याच्या माझ्या बायको द्याय माझ्या माझी मुलगी म्हणून तिला घरला नेतो उगच काय ये, ये, ये करतो अंगाव येता रे सगळं घरदार तिचे नावाव करतो कसं वाटतय एकदम भारी आबा विश्रांती मॅडम सावली मॅडम तुमचं काय मत आहे निर्णय भारी आम्ही चाललो पांडू घरी माझी केस निकाल झाली पैसे पडो अकाउंट वर पांडू आहे अरे कारण अरे खेरडिया मी काय तर रातभर काय भात काढू अरे मी दारू सोडली अरे माझी खोड मोडली अरे माझी बायको मला परत द्या अरे मी तुमच्या पाया पडतो मला नोकऱ्या द्या अरे ये वाट क्या? मी कुठं तुझ्या बायकोला घेऊन चाललोय तुलाच लाईनीवर आणण्यासाठी नाटक केलं होतं दारूत आणि वाईट माणसांच्या संगतीत राहू नका जरा त्या विचारी दारूच्या पाण्याच्या कुंडात बाहेर या आणि बघा जगात काय काय चाललंय पाच पाच सहा सहा वर्षाच्या बारक्या मुलींच्या वर बलात्कार व्हायला लागल्या माझ्या लाडक्या या बहिणीची भर दिवसा आबरू लुटली जायला लागली या अरे जाळपोळ काय लुटा लुटी काय भर दिवसा मारा मार्या काय गुंडगिरी काय आणि घर फोडाफोडी चालली या अरे हे कोण बंद करणार आ हे सगळं थांबवा रे नू सरकार आया बहिणीची मदत करत्यात त्याचा आनंदानं लाभ घ्या ह्यातच तुमचा सुखी संसार होणार आहे एवढं बोलून मी माझं तोंड फाटाय लागलं आणि खोकला बी आतल्या हात उड्या मारायला लागलाय त्याच भडक पडायचे असते या ठिकाणी बंद करतो आणि जरा बोलायचं नाही बाय <laughs> आगा। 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 अबा, अबा, आगा। आगा। का एवढ्या वेळात मी दुसरी बायको करून आणली असते की अरे तुझ्या दुसऱ्या बायकोच्या आईचा फाडला सात बाराचा होता हा एटीएम सांभाळा दि आपण आबा आबा आमचं झालं सावली मोकळ्या आहे त्यांचं काय ते बघा घ्या बा ते जाऊ दे की हे कांडे वकिला सोबत भांडू दे काय आणि लाल भाऊटाना आज सुद्धा आनंद आलाय दारू परत लागला तर काय करायचं काय करायचं त्याच थोबाड सुजवून दारात बसवायचं पोत टाकायचं हातरून आणि त्याच्यावर दे भीक मागत दोन्ही हात पसरून आणि हे वकील साहेब भांडायला लागल्यावर काय करायचं केला ची चेहरा त्याचा काळा कोट घालून वकिलावर चढ बायको व्हायचं कारण कारंडे वकील साहेब अन्यायाला याला वाचा फोडली पाहिजे आणि माझ्या पोरींच्या कडे कोणी वाकडी नजर केली तर मी खपवून घेणार नाही जरा आज बाबाच्या नावानं बाबा गणपती बाप्पा परत परत नवकर सादर करत या यानंतर एक विनोद नाटिका